नमस्कार मित्रांनो, मी धनज्योतमधून धनराज बोलतो. काय मित्रांनो, मी दिसत नाही? हो, मी दिसत नाही, कारण सांगतो तुम्हाला. या मित्रांनो, आपण जे ब्रूडिंगचं तयारी केलेली होती ती तुम्हाला दाखवतो. आता आपल्याकडे लाईट गेली म्हणून मी दिसत नाही मित्रांनो, पण लाईट गेल्यावरती हे बघा, ब्रूडिंग रूममध्ये अशा ह्या लाईट इन्स्टंट चालू असतं. म्हणजे हे बघा, पिल्लांना काय होतं, लाईट लगेच भेटते, डायरेक्ट लाईट जात नाही, म्हणजे पिल्लं गोळा व्हायचं काम होत नाही. तर आपण चार्जेबल बल्ब लावलेले आहे. ट्युबा बंद झाल्या आणि चार्जेबल बल्ब चालू आहे. आता आपण लाईट येण्याची वाट बघू. लाईट आली का लगेच चालू होऊन जाईल सगळं. म्हणजे आता आम्ही 5-10 मिनटं लाईटची वाट बघणार, येते नाही येते, आणि नाही आली तर मग जनरेटर चालू करू शकतो. म्हणजे एक अर्धा तास आपला हा रूम हीट राहू शकतो मित्रांनो. तर त्यामुळे आपण ही केलं आहे असं का त्याच्यासाठी तोपर्यंत उजेड म्हणून चार्जेबल बल्ब. हे बघा, एकदम सफिशियंट उजेड आहे आपल्याकडे. याच्यामध्ये पिल्लू जमा पण नाही होऊ शकत मित्रांनो, आणि मस्त जवळ राहू शकतो. हे बघा, हे एकदम मस्त आहे. लाईट आली का हे सर्व चालू होऊन जाणार. मी दाखवतो मित्रांनो तुम्हाला. एक तास हे बल्ब कसे पण चालणार मित्रांनो. हे बघा कसे मस्त पिल्लं, म्हणजे हे कसे मस्त राहतं बघा. मित्रांनो 5 मिनटं झाले पण अजून काही लाईट आली नाही आहे आपल्याकडे. हे बघा, मस्त चालू आहे बल्ब. काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? हे आपलं जुगाड, हे जुगाड आहे. अजून असं वरती जर घेतलं तर मस्त लाईट आपली पसर, म्हणजे आपण अजून थोडे लाईट नंतर वरती घेऊ शकतो. अजून आपण काय ब्रूडिंग चालू नाही केलेली, त्यामुळे ठीक आहे. पण हे टेम्पररी आहे मित्रांनो. आपण याला जोडी हे पण लावू शकतोय, इन्व्हर्टर लावू शकतो लाईटसाठी. आणि जास्त वेळ लाईट गेली तर गॅस ब्रूडरचे आम्ही याच्यामध्ये करणार आहे नियोजन. 4 प्लेट किंवा 6 प्लेट गॅस ब्रूडर पण लावणार आहे. म्हणजे नाही लवकर लाईट आली तर आपण गॅस ब्रूडर ऑन करून आणि चालू शकतो ब्रूडिंग. तर तो एक नियोजन लावलेलं आहे मित्रांनो आपण, ते अजून केलेलं नाही, करूया ज्यावेळेस हे मेंटेन होईल टेम्परेचर मग त्यावेळेस करूया. <clears throat> मित्रांनो, 10 ते 15 मिनटं झाले, पण अजून काही लाईट आली नाही. तर हे असं आपल्याला अर्धा पाऊण तास लाईट देऊ शकतं बघा. म्हणजे आपण काही जनरेटर वगैरे लावलेलं राहणार आहे, काहीतरी गोष्टी केलेलं राहणार आहे, तोपर्यंतच हे एक जुगाड आहे. हे लाँग टाईम नाही, पण मग तोपर्यंत आपल्याला हे लाईट आपल्याला उजेड देऊ शकता. तर त्या पद्धतीने आपण हा विषय केलेला आहे मित्रांनो. तर बघा कसं वाटतं तुम्हाला, कळवा कमेंटमध्ये. आणि आपली ब्रुडिंग तुम्हाला खरंच आवडती का नाही आवडती सांगा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मजेत राहा मित्रांनो. एकदम मजेत राहायचं, हॅपी राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो. Bye bye.